भयकथा नैवेद्य ते आजही येतात. गावाच्या टोकाला एक जुनी, मोडकळीस आलेली देवडी होती. कोणीच तिथे जात नसे. पण एक नियम आजही सगळे पाळत होते. प्रत्येक अमावस्येला तिथे नैवेद्य ठेवायचा. कोणी का ठेवायचा हे विचारण्याची हिंमत कोणी करत नव्हतं. राहुल नावाचा तरुण शहरातून गावात राहायला आला. त्याला या गोष्टी खोट्या वाटत होत्या. एक अमावस्येची रात्र राहुल म्हणाला, मी आज नैवेद्य ठेवणार नाही. काही होत नाही, बघूया. रात्रीचे 12 वाजले. देवडीकडून पावलांचा आवाज येऊ लागला. धड धड धड. राहुलने खिडकीतून पाहिलं. देवडीसमोर ठेवलेली जुनी ताठ आपोआप हलत होती. आणि तेवढ्यात कोणीतरी कुजबुजलं, नैवेद्य कुठे आहे? दारावर नखांनी ओरखडे पडू लागले. खर्र खर्र. राहुल थरथरत उठला. त्याने धावत स्वयंपाकघरातून भात, नारळ, दिवा आणला आणि देवडीसमोर ठेवला. क्षणात सगळं शांत झालं. पण सकाळी गावक्यांनी पाहिलं, नैवेद्य खाल्लेला नव्हता. तो हाड आणि मातीमध्ये बदललेला होता. तेव्हाच गावचा म्हातारा म्हणाला, आम्ही सांगितलं होतं, ते देव नाहीत, ते भुकेले आत्मे आहेत. आजही अमावस्येला देवडीसमोर नैवेद्य ठेवला जातो, कारण ते आजही येतात.